नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मालिनी जी आहे म्हणजे जीवाची आई, ती आता पूर्णपणे दोषी नंदिनीला ठरवत आहे. जीवाला जो त्रास झालाय किंवा जीवाचं जे जळतं लाकूड त्याने उचलून लावलंय त्या सगळ्या गोष्टींना ती फक्त आणि फक्त नंदिनीला दोषी ठरवत आहे. तिला असं वाटतंय की मी नंदिनीला फोन करून सांगितलं होतं की गुरुजींनी जीवाला आगीपासून धोका आहे सांगितलं होतं, तरी देखील नंदिनीने कसं काय जीवाला त्या आगीजवळ जाऊन दिलं. त्यामुळे ती नंदिनीवर प्रचंड चिडलेली असते. तिचं म्हणणं असतं की हे सगळं नंदिनीमुळे झाले आणि ती जे आहे ते नंदिनीला सांगते की तू जीवापासून लांब राहायचं, तू मला परत जीवाजवळ दिसता कामा नये. आता असं म्हटल्यानंतर आता काव्यालाही खूप वाईट वाटतं आणि नंदिनीला देखील खूप वाईट वाटतं. नंदिनी खूप रडत असते, तिला एकदा तरी जीवाला पाहायची इच्छा असते, पण आता मालिनी जी आहे ती जीवाच्या खोलीत तिला येऊच देत नाही. ती नंदिनीच्या तोंडावर जे आहे ते त्या खोलीचं दार बंद करते, जेणेकरून नंदिनी तिथे येऊ शकणार नाही. आता नंदिनी खूप रडते, तिला खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.